दाही दिशांनो, पंचमहाभूतांनो, पंचतत्वांनो, शिरभैरवनाथाच्या आरतीला या. तुळजापूरच्या माय भवानी, तू आशीर्वाद द्यायला ये. आई, तू आशीर्वाद द्यायला ये. जेजुरीच्या खंडेराया, दिवटी घेऊन ये. म्हाळसा आईला, बाणा आईला संगे घेऊन ये. कारल्याच्या एकवीरा आई, तू बाळ परशुरामासोबत ये. कोल्हापूरची अंबाबाई, पाठ राखण्या ये. वणीच्या सप्तशृंगी आईला औक्षणाला घेऊन ये. मुंबईच्या मुंबादेवी, अन्नपूर्णेसह ये. पंढरपूरच्या पांडुरंगा, मृदुंग घेऊन या. अक्कलकोटच्या स्वामी समर्था, आमच्या पाठीशी या. आळंदीच्या ज्ञानेश्वरा, भिंतीवरून या. देहूगावच्या तुकारामा, कौतुकाला या. शिर्डीच्या साईबाबा, आशीर्वाद द्यायला या. महाडच्या वीरेश्वरा, शिरभैरवनाथाच्या आरतीला या. विन्हेऱ्याच्या झोलाई माता, तू आंबावड्याच्या काल भैरवनाथाच्या सोबत ये. पोलादपूरच्या काळ भैरवनाथा, तुमच्या सानेमधून या. काटे तळीच्या श्री राम वरदायिनी, तू शेजारी बसून ये. चरईच्या जननी माता, सावित्री पार करून ये. वाकणच्या काळकाई माता, उंच काठी घेऊन ये. मोरगिरीच्या सोमजाई माता, शोभा वाढवायला ये. चांभार गणीच्या मारुती राया, तुझी शासन काठी घेऊन ये. अयोध्येच्या रामलल्ला, तू भगवान विष्णूंना घेऊन ये. शिवनेरीच्या शिवाई माता, नाव ठेवण्या ये. पुण्यनगरीच्या दगडू शेठा, तुम्ही अष्टविनायकांना घेऊन या. रायगडाच्या रायरेश्वरा, तुम्ही छत्रपती शिवरायांना मावळ्यांसोबत घेऊन या. माझ्या माता भगिनींच्या संरक्षणाला या. माझं आराध्य दैवत, माझं श्रद्धास्थान, माझं बलस्थान, माझं ग्रामदैवत भैरी जोगेश्वरी, काळकाई आणि अवघे अवघे या, अवघे अवघे या, अवघे अवघे या.